मंडळी, राज्यातल्या विधानसभा संपल्या, प्रचार तर केव्हाच संपलाय. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जोरदार फाईट होऊन महायुतीने बाजी मारली हे आपण सर्वांना माहीत आहे. नवीन सरकार बनवण्याच्या हालचाली सुरू झाल्यात, दोन तीन दिवसात नवीन सरकार बनेल अशी परिस्थिती असताना माळशिरस तालुक्यातील मात्र आजी माजी आमदार एकमेकांवर टीकेचे झोड उठवताना दिसत आहेत. माळशिरस तालुक्यातील वातावरण निवडणुका संपल्या तरी गरमागरमच असलेले आपणास पाहावयास मिळते. हे दोन मा आजी माजी आमदार निवडणूक प्रचार काळात एकमेकांवर जेवढे जहाल होत नव्हते किंवा एकमेकांवर जेवढी टीका यांनी केली नसेल तेवढी टीका, जेवढे टीकेचे बाण त्यांनी निवडणूक निकालानंतर म्हणजे तेवीस तारखेनंतर एकमेकांवर सोडताना दिसत आहे. तालुक्यातील दोन्ही आजी माजी आमदार आरोप प्रत्यारोपाचा धुरळा उडवीत असतानाच मोहिते पाटील मात्र मताधिक्य कमी पडल्याचे किंवा मताधिक्य कमी का पडले याचे कारणे शोधण्यात व्यस्त असल्याचे दिसतात. राम सातपुते यांच्यामध्ये भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी निवडणुकीमध्ये कसले सहकार्य केले नाही, त्यामुळे त्यांना बडतर्फ करावे अशी मागणी करण्यात येत आहे किंवा करताना दिसत आहेत. तर दुसरीकडे मोहिते पाटील यांचे समर्थक म्हणतात, जर रणजितसिंह मोहिते पाटील यांनी कसलेच सहकार्य केले नसते तर राम सातपुते यांना चाळीस ते पन्नास हजाराच्या वर एक मतही पळ मिळाले नसते. निवडणुकीतले किंवा प्रचारातले गुपित काही असू द्या, मात्र सध्या सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरी तालुक्यात चर्चेचा विषय बनला आहे. तालुक्यातील चौका चौकात चहाचे हॉटेल, पानटपरे, बस स्थानक अशा सार्वजनिक ठिकाणी या दोन्ही आजी माजी आमदारांच्या चर्चा होताना आपणास पाहावयास मिळत आहेत. त्यातच विधानसभेच्या सहा जागा रिक्त झाल्याने महायुती राम सातपुतेंना संधी देऊन त्यांचे पुनर्वसन करेल असा एक मत प्रवाह तालुक्यात दिसून येत आहे. शिवाय सरकार स्थापनेनंतर काही कालावधीतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या टीकेच्या टोफा किंवा टीकेचा धुरळा, प्रत्यारोपणचा आरोप प्रत्यारोपणचा धुरळा स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुका होईपर्यंत तरी जरा शांत होण्याची चिन्हे दिस-, दिसत नाहीत. बरं का मंडळी, नेत्यांचं लय मनावर घ्यायचं नसतंय, त्यांच्यावानीच आपण बी शिकायचं असतं, पुढे चालायचं असतंय.
त्यातच भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांनी भाजपच्या नवीन शाखा सुरू करण्याचा सपाटा सुरू केला आहे. त्याची सुरुवात अकलूज शहरातूनच केली आहे. दुसरीकडे विद्यमान आमदारांनी मारकडवाडीमध्ये ग्रामस्थांच्या वतीने थेट मतदान यंत्रावरच संशयता निर्माण करून बॅलेट पेपरवर एकदा मतदान घेण्याची मागणी केली आहे. मात्र प्रशासनाने ती परिस्थिती मोठ्या खुबीने हाताळून वातावरण शांत केले. या आरोप प्रत्यारोपामध्ये कोण बंगला विकणे किंवा खरेदीचे शब्द वापरतायत तर कोण प्यादा, मास्टर माइंड असे शब्द वापरताना दिसत आहेत. काही असू द्या, माळशिरस तालुक्यात मात्र हे दोन आजी माजी आमदार जरा जास्त चर्चेले जाऊ लागलेत. त्यातच माजी आमदार राम सातपुते हे निवडणूक निकालानंतर तालुक्यात राहणार नाहीत अशी जी काही चर्चा होती त्या चर्चेला माळशिरस येथे परवा झालेल्या पत्रकार परिषदेतील विधानाने पूर्णविराम दिला आहे. माळशिरस तालुक्यातील कार्यकर्त्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेऊन असे जाहीर केले की इथून पुढच्या सर्व निवडणुका राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली लढणार आहेत. त्यामुळे माळशिरस तालुक्यात राम सातपुते हे एक नवीन विरोधी चेहरा म्हणून उदयास आले आहेत. उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील यांची युती झाल्यानंतर तालुक्यामध्ये जे चर्चा होत होत्या की बाबा आता माळशिरस तालुक्यातील विरोध पूर्णपणे संपला आहे किंवा मावळला आहे, या चर्चेलाही या पत्रकार परिषदेतील निर्णयाने एक पूर्ण विराम मिळालेले दिसते आणि त्यामुळे राम सातपुते यांच्या रूपाने माळशिरस तालुक्यातील एक विरोधक, तगडा विरोधक पुन्हा एकदा उदयास आल्याचे पाहावयास मिळते आहे. आता इथून पुढे जी काय राजकीय परिस्थिती घडेल किंवा दिसेल त्यावर आम्ही बाज बारीक नजर ठेवून आहोतच. जे काय राजकीय बारीक सारीक राजकीय घडामोड होईल दिसेल ते आम्ही साप्ताहिक आवाज, साप्ताहिक रहस्य यूट्यूब चॅनल आणि पोर्टलच्या माध्यमातून आपणारा सांगणार आहोत किंवा आपल्यासमोर येणार आहोतच. तोपर्यंत नमस्कार.